है भाई दर्शक, ये देखिए भाई, ये इसको बोलते हैं मौत का कुआं। हमने खास यहाँ पे मौत का कुआं दिखाया है आपको, देख लीजिए। ये देखिए, अपने जान को हथेली पे लेके चलने वाले ये देखिए भाई। बघा, हे मौत का कुआ आहे. ह्याच्यामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी कार आणि बुलेट या दोघांमध्ये रेस लावलेली आहे. बघ, बघून घ्या.
शेट पडले.
50 पडले, 50.
हातात हातात.
ते माणूस लय देऊ लागलाय. माल मारला काही? हा, माल मारलाय. चल भाई, झालं का?
चला चला.
देखो भाई, बघून घ्या हे. पूर्ण लंडन पॅलेसमध्ये जे जे लंडनमध्ये आहे ते पॅलेसमध्ये तुम्हाला सगळं दिसेल. बघून घ्या, अतिशय छान पद्धतीने इथं आहे. हे बघा, हा आपण बघू शकतो हे घोडा. इसके ऊपर जाओगे भाई? हे बघा, हा इथं जसं लंडनमध्ये असतं तसं पद्धतीने इथं एक स्टॅच्यू बनवलेला आहे. आज आपण जत्रेत आलेले आहोत, कर्णपुरा जत्रेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी 22 तारखेपासून तो जत्रा भरलेली आहे. अतिशय चांगली जत्रा आहे, पण यावर्षी पावसामुळे सगळं व्यत्यय आलेलं आहे. हे बघा, दिवसाची पब्लिक इथं हजेरी लावलेली आहे. हे बघून घ्या, यावर्षी बरंच काही देखावा केलेला होता.